मरण आपला मरण आपला मरण आपला मरण आपला मरण आपला मरण आपला मरण.
प्रकल्पग्रस्तांना अद्यापही मोबदला मिळालेला नाही आहे. त्या संदर्भामध्ये प्रकल्पग्रस्तांची काय भूमिका आहे?
राज्य सरकारने आमच्याकडून एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव साली हा प्रकल्प झालेला आहे. अजूनपर्यंत आम्हाला वाढीव मोबदला मिळालेला नाही. राज्य सरकारला आमची एकच विनंती आहे की राज्य सरकारने आमच्या ज्या जमिनी घेतलेल्या आहेत, एक तर त्या जमिनी आम्हाला परत करावा किंवा त्यांचा वाढीव मोबदला आम्हाला द्यावा. राज्य सरकारला आम्ही वेळोवेळी निवेदन दिले, मुंबईला गेलो, निवेदन दिले, पण कुठल्याही निवेदनाला राज्य सरकारने आम्हाला उत्तर दिले नाही. आमची राज्य सरकारला वेळीच विनंती आहे की वेळेवर आम्हाला योग्य मोबदला द्यावा, अन्यथा येणाऱ्या दोन सप्टेंबरला आम्ही सर्व कुटुंबासहित इथं या उतावळी धरणावर आम्ही जलसमाधी घेणार आहे. कारण या उतावळी धरणावर जलसमाधी घ्यायचं कारण एकच आहे की आमची पोटची भाकर या उतावळी धरणाला लागलेली असल्यामुळे या धरणातच आम्हाला शेवटचं आयुष्य संपवायचं आहे. राज्य सरकारने वेळेत दखल घेऊन आम्हाला योग्य मोबदला द्यावा, अन्यथा येणाऱ्या दोन तारखेला आम्ही सर्व कुटुंबासहित चारशे धरणग्रस्त कुटुंब इथे जलसमाधी धर जलसमाधी करणार आहे.